ग्लासले दांडी चिटकवली आणि त्याचा मग केला आहे. ह्या एका मोठ्या डब्यात बासमती चावल ठेवायचे, दुसऱ्या डब्यात कंट्रोलचे चावल ठेवायचे आणि तिसऱ्या डब्यात कालीमूछ चावल ठेवायचे. ह्या एका गंजात वरण मांडाचं, दुसऱ्या ह्याच्यात भात मांडाचा आणि तिसऱ्या ह्याच्यात वांग्याची भाजी. व्हिडिओ जर बरोबर पद्धतशीर दिसत नसन तर माझ्या कॅमेरामॅन आहे माझी आई, तर जरासं माफ करा.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। एक
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला तुम्ही पाहू शकता, हा बांधकाम कामगाराच्या इकडून किचन सेट मिळालेला आहे. तर या बॉक्समध्ये आपण काय आहे तो बॉक्स अनबॉक्स करून पाहू, म्हणजेच उघडून पाहू. इथं सर्व आपल्याला भांड्याची यादी दिलेली आहे, म्हणजे किती भांडे आहेत याच्यात एकूण 17 भांडे दाखवलेले आहे आणि किती नग आहे ते इथून लिहिलेले आहे आणि चार एकूण हा बॉक्स सारखाच आहे. तर आपण हा आता उघडून पाहू. पॅकिंगही जराशी चांगली दिसू राहिली, म्हणजे भांडेही चांगले असू शकते. आता हे आपण बाजूला टाकून देऊ. अशा प्रकारे आपण हा बॉक्स आता उघडला आहे आणि आता यामध्ये सर्वप्रथम आपण काढू हे काय आहे, हा कोपर. याच्यावर काही सिम्बॉल वगैरे काही आहे नाही. भांड्यावर जसा बांधकामाचा सिम्बॉल असतंय हा काही दिसून नाही राहिला, पण क्वालिटी चांगली आहे, जाडा आहे, स्टार गोल्ड कंपनीचा, क्वालिटी चांगली आहे. तर याला आपण इथं ठेवू, हे पन्नी एक बाजूला ठेवून देऊ. दुसरा डब्बा, हा डब्बा कशाचा आहे? हा, तर हा आहे वाटते बहुतेक तिखट मिठाचा. याच्यासोबत ह्या वाट्या आल्या आहे, 1 2 3 4 5 6, याच्यासोबत अशा प्रकारे 6 वाट्या आल्या आहे. हा आहे आपला तिखट मीठ ठेवायचा बॉक्स. याच्यात तिखट मीठ, हळद, जिरं, मसाला आणि अजून काही ठेवू शकता. याची क्वालिटी काही बरोबर वाटू नाही राहिली, चपकू राहिला, कडंग कडंग वाजू राहिला. हेच झाकण आपण हा याच्यावर काही लोगो आहे नाही, साईडनं ठेवू. हा, तर आता आहे आपल्या कुकर, हा आहे कुकर, पॅक केला आहे. तर आपण आता कुकरचा बॉक्स खोलला आहे, याच्या आतमध्ये आहे कुकर. हा कसा आहे, याची क्वालिटी कशी आहे हे तुम्हाला सर्व मी सांगणार आहे. पण तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक ठोकून द्या. आणि व्हिडिओ जर बरोबर पद्धतशीर दिसत नसन तर माझ्या कॅमेरामॅन आहे माझी आई, तर जरासं माफ करा, कसं काढू राहिली मला काही माहित नाही. हा आपला आहे कुकर, त्याचं झाकण पन्नी बाहेर निघत नाही कारण इथं शिट्टी आहे. कुकरचं झाकण साईडनं ठेवू. कुकर बढिया आहे, एक नंबर आहे, क्वालिटी चांगली आहे, चांगल्या क्वालिटीचा कुकर आहे. हा डब्बा आपण आता साईडनं ठेवून देऊ. आणि यानंतर हा एक ड्रम, अरे बाप रे बाप, हा ड्रम पण भारी आहे. हा ड्रम मध्ये भांडे आहे, या ड्रम मध्ये काय आहे मी तुम्हाला सांगतो, नंतर सांगतो. पहिले याच्यातले चिल्लर भांडे काढू. हा आहे मग, म्हणजे हा कसा माठातलं पाणी घ्यायला कामी पडते आणि वरण वाढायला कामी पडते. पण हे जे एक ग्लास आहे ह्या ग्लासलेच हे दांडी चिटकून दिलेली आहे, हा काही एवढा खास नाही आहे. ग्लासले दांडी चिटकवली आणि त्याचा मग केला आहे. पहा तुम्ही जवळून, हे काही कामाचं वाटू नाही राहिलं, पण फुकट भेटलं बरं आहे. त्यानंतर हा पाण्याचा जगच आहे. पन्नीची क्वालिटी चांगली आहे, तुम्हाला पन्नी काढून दाखवतो. पाणी वाढाचा हा जरासा चपकू राहिला पण चांगला, एवढी काही खराब क्वालिटी नाही आहे, चांगला आहे. हे झाकण, झाकण ढिल्ला आहे. तुम्ही जर म्हणाल असं मी याच्यात पाणी घेतो ना असं पाणी वाढतो तर हे तुमच्या गिलासात पडते, पाहून घ्या, झाकण ढिल्ला आहे. पाणी वाढाचा मग बरा आहे हा. त्यानंतर हे दोन डब्बे, डब्याची क्वालिटी थोडी चांगलीच आहे. थोडासा चपकला दिसू राहिला अंदरून डब्बा, पण काही फरक नाही पडत. हे बहुतेक कुकरमधले डब्बे असन. तर हे कुकरमधले डब्बे, याच्यात वरण मांडाचं, याच्यात भात मांडाचा. हे कुकरमध्ये असे ठेवून द्यायचे. ओके. आणि हे ग्लास, ग्लासची क्वालिटी कशी आहे? ग्लासही चांगले आहे, चांगल्या क्वालिटीचे ग्लास आहे. एक, दोन, तीन आणि हे चार ग्लास आहे. एक ग्लास आपण इथं ठेवू. त्यानंतर त्या वाट्या, वाट्याची क्वालिटी लय बढिया आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ वाट्या आहे. ह्या आठ वाट्या चालू इकडे. हे बहुतेक तिखट मिठातलं सोय उरलेलं. हा एक चम्मच हेकोडा तिकोडा. हे वागते हा, एवढा काही खास नाही आहे. पण वरण वाढाले मस्त आहे, लय मोठं वरण येते याच्यात. तुम्ही वरण वाढा क वांग्याची भाजी वाढा, चांगला आहे. आणि हा जरासा काळसर चम्मच आहे, काळ्या कलरचा, भात वाढाचा. पाहू शकता, जरासा काळपट वाटू राहिला. हा आपण साईडला ठेवू. आणि आता हे आपल्याला आले आहे ताट. एक, दोन, तीन, चार. हे चार झाकण्या, म्हणजे चार डब्यावर झाकासाठी चार झाकणं. हे डब्यावर किंवा चार गंजावर झाकासाठी चार झाकणं चांगल्या क्वालिटीचे आहे. हे आपण इथं ठेवू. तर हा डब्बा आता आपण हा साईडनं ठेवून देऊ. इथं ड्राममध्ये काय काय आहे ते पाहू आपण. हा, सर्वात पहिले निघाले गंज. एक हा लहान गंज आहे, दुसरा मोठा गंज आहे आणि तिसरा त्याच्यापेक्षा मोठा. एकदम बेस्ट, चांगल्या क्वालिटीचे गंज आहे, तीन गंज. आणि ह्यात तीन झाकण्या याच्यावर झाकायच्या, एक, दोन, तीन, असे तीन गंज. हा, आणि हे कढई, कढईचे काठ जरासे काळपट दिसू राहिले, पण कढईची क्वालिटी एकदम चांगली आहे. याच्यात तुम्ही भजे तळू शकता, कुरड्या, जिलेबी, पापड काही तळून खाऊ शकता. मस्त क्वालिटीची कढई आहे. तर आता आहे ताट, एक म्हणजे चार ताट आहे. ताटाची क्वालिटी चांगली आहे. आता या डब्यात आणखी एक डब्बा आहे. भारी आहे, बहुतेक ह्या डब्यात डब्बा असन. हा, याच्या आतमध्ये आणखी एक डब्बा आहे. डब्याच्या आतमध्ये आणखी एक डब्बा आहे. हे याचं झाकण. डब्बा तर जरासा बरा आहे, पण अंदरून काय आहे हे सर्वात शेवटचा, सर्वात पहिले काढलेला हा ड्राम, हा सांगायचा राहिला हा ड्राम, आणि याच्यावर लावायचं हे झाकण. ओके, एवढं साहित्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असन तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे आपल्याला भेटलेले सर्व भांडे असे अस्ताव्यस्त पसरलेले आहे, तुम्हाला काढून दाखवले. आणि व्हिडिओ अजून कंटिन्यू पाहत राहा. मी सर्व कोणते आयटम किती म्हणजे किती क्वांटिटीत भेटले आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. जेवढे आपल्याला सांगितलेले आहे, लिहून दिलेले आहे, तेवढेच भेटले की कमी भेटले ते सांगणार आहे. तोपर्यंत व्हिडिओले लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला जर भांडे असे भेटले असन हे बांधकाम कामगार विभागाच्या कडून, तर तुमच्या घरच्या भांड्याची क्वालिटी कशी आहे ते प्लीज कमेंट करून सांगा. चांगली क्वालिटी आहे की खराब क्वालिटी आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहू राहिले, कोणत्या गावातून, शहरातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून आणि देशातून, राज्यातून, हे कमेंट करा. म्हणजे मला माहीत पडते की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचते आणि लोक कुठून माझा व्हिडिओ पाहते. ते बरोबर आहे. तर मित्रांनो, आपल्याला या बॉक्समध्ये जे पासवर्डमध्ये जे काही साहित्य आहे ते किती आहे आणि किती प्रमाणात आहे तुम्ही पाहू शकता. इथं पूर्ण चार्ट दिलेला आहे आणि या पेटीवर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ असं लिहिलेलं आहे. याच्यात काय आणि किती प्रमाणात आहे हे मी तुम्हाला दाखवतो. एक नंबर आहे stainless steel big plate lunch plate 4. तर ह्या त्या 4 प्लेटा, 1 2 3, तीनच, हां नाही बरोबर आहे. ह्या 4 प्लेट आहे. 8 वाट्या, वाट्या कुठे गेले ह्या 8.
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. वॉटर ग्लास चार, पाण्याचे ग्लास चार. तर हे आपण इथं चार ग्लास ठेवलेले आहे, तुम्ही पाहू शकता. याच्या अंदर चार ग्लास आहे. हे चार ग्लास, हा एक पाणी घ्यायचा मग्गा एक, स्टेनलेस स्टील कंटेनर पॉट तीन, एक, दोन, तीन, हे तीन गंज कवर आणि हे दोन, हे तीन, एक, दोन, तीन डब्बे आणि एक मोठा ड्राम. त्यानंतर हे अद्रक लसण ठेवायचं कुकर, कुकरमध्ये दोन भांडे आहे. हा एक चम्मच, हा एक चम्मच, असे दोन चम्मच. पाणी वाढाचा मग, टिचिक टिचिक टिचिक, बस ओके, एवढंच आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण टोटल 30 आयटम मिळालेले आहे. हे मोठे मोठे जे तीन डब्बे आहे, ह्या एका मोठ्या डब्यात बासमती चावल ठेवायचे, दुसऱ्या डब्यात कंट्रोलचे चावल ठेवायचे आणि तिसऱ्या डब्यात कालीमूछ चावल ठेवायचे. ह्या एका गंजात वरण मांडायचं, दुसऱ्या ह्याच्यात भात मांडायचा आणि तिसऱ्या ह्याच्यात वांग्याची भाजी. ह्या कोपरमध्ये पीठ भिजवायचं आणि ह्या ताटात जेवायला घ्यायचं, आणि त्या वाट्या वरण, भात, भाजी, कढी आणि ह्या गिलासानं मस्त बढिया पाणी प्यायचं. यानं वाढून घ्यायचं, यानं काढून घ्यायचं आणि आपला 5 लिटरचा कुकर बढिया. ठीक आहे, तर बाय.